आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या हक्कासाठी सोळा तासात गुन्ह्याचा छडा उमदी पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी जबरी चोरीचा बनाव करणाऱ्या चौघंट तिघे अटकेत संपूर्ण रक्कम व गाडी जप्त जत तालुक्यातील उमदी पोलीस ठाण्याच्या पथकाने फक्त सोळा तासात जबरी चोरीचा बनाव उघडकेस आणत संपूर्ण रक्कम हस्तगत करून तिघा आरोपींना अटक केली असून चौथा आरोपी फरार आहे या यशस्वी कारवाईबद्दल कारवाई पोलीस ठाण्याचे सर्वत्र कौतुक होत आहे दिनांक दोन जुलै दोन हजार नऊ ते दहा दरम्यान मंगळवेढा ते ताडपद्री आर आरटीओ चेकपोस्टच्या पुढे उमदी गावाच्या दिशेने जात असताना फिर्यादी अभिजित नारायण वाडकर येणार गोपाळपूर तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर यांच्या गाडीचा सहप्रवासी प्रमोद सुभाष शिंदे यास उलटी आल्याने गाडी थांबवण्यात आली त्याचवेळी पाठीमागून आलेल्या स्विफ्ट कारमधून उतरलेल्या तीन व्यक्तींनी अभिजित ती यांच्या डोळ्यात स्प्रे फेकून व प्रमोद शिंदे यास मारहाण करून गाडीत असलेली बारा लाख शहात्तर हजार आठशे रुपयांची रक्कम लंपास केली असा आरोप करत गुन्हा नोंदवण्यात आला होता मात्र उमदी पोलिसांनी या प्रकरणाचा कसून तपास केल्यानंतर धक्कादायक बाब समोर आली आहे आरोपी प्रमोदी प्रमोद शिंदे यांच्याकडे केलेल्या चौकशीत समजले की सदर रक्कम त्याला त्याचे मालक फारूक यांनी दिली होती एवढी मोठी रक्कम पाहून हव्यासाला बळी पडलेल्या प्रमोदने आपल्या मित्रांबरोबर बनाव रचत चोरीचा खोटा गुन्हा दाखवला त्याने सिद्धेश्वर अशोक डांगे उर्फ दादा वय सत्तावीस रणार सांगोला तौफिक समशेर मनेरी वय पस्तीस रणार सांगोला आणि अक्षय हिंगोले रणार सांगोला यांना सोबत घेतले मिळालेली रक्कम आपसात वाटून घेण्यासाठी त्यांनी जबरी चोरीचा बनाव केला उमदी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत या प्रकरणातील तिघा आरोपींना अटक केली असून एक आरोपी अक्षय इंगोले अद्याप फरार आहे गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट कार तसेच संपूर्ण बारा लाख शहात्तर हजार आठशे रुपयाची रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे या संपूर्ण तपासाचे नेतृत्व पोलीस उपनिरीक्षक श्री बंडू साळवे यांनी वरिष्ठ पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली केले फक्त सोळा तासात गुन्ह्याचा यशस्वी छडा लावल्याने उमदी पोलीस ठाण्याचे विशेष अभिनंदन होत आहे दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी उमदी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ कंसात चार तीन कंसात पाच नऊ दाखल सदर गुन्ह्यामध्ये मंगळवेडा विजापूर हायवेवरती एका पिकअप ट्रकमधून पिकअप ट्रकच्या मागे एक स्विफ्ट येऊन त्यातून तीन अज्ञात तिसम उतरून त्यामध्ये ड्रायव्हरच्या डोळ्यात स्प्रे मारून व साक्षीदाराच्या डोळ्यात स्प्रे मारून गाडीमध्ये असलेले बारा लाख आठशे हे चोरून नेले होते दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप भुगे सर मान्य अप्पर पोलीस अधीक्षक श्री श्रीमती कल्पना बारावकर मॅडम माननीय डीवाय एस पी विपुल पाटील सर यांच्या आदेशाने आम्ही तपासाकरता दोन पथके स्थापन केली होती सदरची पथकी सांगोला मंगळवेढा हद्दीमध्ये आरोपीचा शोध घेत होती दरम्यान तपासामध्ये यातील प्रमोद शिंदे यानेच मित्र सिद्धेश्वर अशोक डांगे राहणार सांगोला व तौफिक शमशेन मनेरी व एक पाहिजे असलेला आरोपी अक्षय इंगोले यांच्या क्रवे केलेला आहे असे तपासात निष्पन्न झाले सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर गुन्ह्याची सोळा तासांच्या उकल झालेली आहे व यातील गेला मुद्देमाल जो आहे बारा लाख हजार आठशे तो तपास पथकाने अत्यंत कौशल्याने तपास करून पूर्ण रक्कम ही हस्तगत केलेली आहे तसेच सदर गुन्ह्यामध्ये वापरलेली जी स्विफ्ट कार आहे तीही हस्तगत केली आहे सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत त्यांच्याकडून गेला संपूर्ण हस्तगत केलेला आहे आणि एक आरोपी अद्याप अटक करणे बाकी आहे त्याचाही आम्ही तपास करून त्यालाही लवकरात लवकर गुन्ह्यामध्ये अटक करीत आहोत लोकधरा मराठी न्यूज लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा